राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. औद्योगिक गोदामामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. मातोश्री हार्डवेअर दुकानाशी संबंधित तीन सिमेंट गोदामांमधून होणाऱ्या धुळीमुळे ज्येष्ठ नागरिक, लहान मुले तसेच आसपास राहणाऱ्या लोकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत असल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. गोदामाजवळच श्री गणेश मंदिर असून दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनाही धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे श्वसनाचे आजार वाढण्याची शक्यता निर्माण झाली असून नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. स्थानिक रहिवाशांनी कळवण नगरपंचायतीच्या कार्यालयात मुख्याधिकाऱ्यांच्या नावाने निवेदन देऊन गोदाम तातडीने बंद करण्याची मागणी केली आहे. धुळीमुळे आरोग्य बिघडल्यास त्यास नगर परिषद प्रशासन जबाबदार असेल, असा इशाराही देण्यात आलाय. तसेच येत्या 8 दिवसात गोदाम बंद न झाल्यास नगरपंचायत कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा निवेदनात देण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर नगरपंचायत प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. निवेदनावर विजय बदान, किशोर महाजन, कांतीलाल महाजन, राजेंद्र महाजन, हरिश्चंद्र दशपुते, सुनील महाजन, भास्कर शिरोरे, नितीन पाटील, मनोज पगार, देविदास मालपुरे, संजय येवला, संजय महाजन, हेमंत गहिवाड, राजेंद्र वाणी आदींच्या सह्या आहेत. लोकशाही 18 न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, कळवण.